नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते ऑगस्ट महिन्याच्या चालू घडामोडीवर काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कोल्हापूर. तर कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ हे स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मंगलुरू कर्नाटक. तर भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून मंगलुरू कर्नाटक हे शहर घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, 15 ऑगस्ट 2025 रोजी कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 79वा. तर 79वा स्वातंत्र्य दिवस हा 15 ऑगस्ट 2025 रोजी साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव म्हणून सातनवरी हे गाव विकसित होणार असून तर ते महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, नागपूर. तर भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव म्हणून सातनवरी, कोणतं गावाचं नाव काय आहे? सातनवरी हे गाव विकसित होणार असून तर ते महाराष्ट्रातील पहा नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 5, मिस इंडिया 2025ची विजेता खालीलपैकी कोण ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, मनिका विश्वकर्मा. कोण आहे? मनिका विश्वकर्मा ही मिस इंडिया 2025ची विजेता ठरलेली आहे. तर मनिका विश्वकर्मा ही पहा कोणत्या राज्यातली आहे? तर ती राजस्थान. कोणत्या? राजस्थान या राज्याची आहे. प्रश्न क्रमांक 6, 25वी शांघाय सहकार्य संघटना म्हणजेच SCO परिषद 2025 कोठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तियानजिन चीन. कोठे? तियानजिन चीन या ठिकाणी 25वी शांघाय सहकार्य संघटना परिषद 2025 होणार आहे. प्रश्न क्रमांक 7, 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास जाहीर करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, नितीन गडकरी. तर नितीन गडकरी यांना 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा जाहीर करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 8, ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक 2025 लोकसभेत कोणी सादर केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, अश्विनी वैष्णव. तर ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक 2025 लोकसभेमध्ये पहा अश्विनी वैष्णव यांनी सादर केलेले आहे. प्रश्न क्रमांक 9, ODIमध्ये 2 वेळेस 6 विकेट घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, दीप्ती शर्मा. तर दीप्ती शर्मा ही ODIमध्ये 2 वेळेस 6 विकेट घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, भारताची पहिली UPI संचलित बँक कुठे सुरू करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बंगळुरू. तर भारताची पहिली UPI संचलित बँक ही पहा बंगळुरू या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, राजे रघुजी भोसले यांची तलवार महाराष्ट्रातील कोणत्या शहरात दाखल झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, मुंबई. तर राजे रघुजी भोसले यांची तलवार पहा महाराष्ट्रातील मुंबई या शहरामध्ये दाखल झालेली आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणता सण हा महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, गणेश उत्सव. तर पहा गणेश उत्सव हा जो सण आहे तर तो महाराष्ट्राचा राज्य उत्सव सण म्हणून साजरा केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 13, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, शुभांशु शुक्ला. तर शुभांशु शुक्ला हा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 14, अलीकडेच भारतातील कोणते राज्य हे ग्रीन एनर्जी हब घोषित झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, राजस्थान. तर पहा भारतातील राजस्थान हे राज्य ग्रीन एनर्जी हब म्हणून घोषित झालेले आहे. प्रश्न क्रमांक 15, न्यायमूर्ती भूषण गवई हे महाराष्ट्रातील देशाचे कितवे सरन्यायाधीश ठरले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, सातवे. तर न्यायमूर्ती भूषण गवई हे पहा महाराष्ट्रातील सातवे, तर देशातील पहा कितवे? 52वे. कितवे? देशातील 52वे सरन्यायाधीश ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 16, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 खालीलपैकी कोणास प्राप्त झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भीमराव पांचाळे. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा भीमराव पांचाळे यांना प्राप्त झालेला आहे.
प्रश्न क्रमांक 17, व्हाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, DY Chandrachud. तर DY Chandrachud हे व्हाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक आहेत. तर पहा, DY Chandrachud हे भारताचे कितवे? 50वे सरन्यायाधीश होते. कितवे? 50वे सरन्यायाधीश होते. प्रश्न क्रमांक 18, ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, संजोग गुप्ता. तर संजोग गुप्ता यांची ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 19, जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा पुतळा कोठे उभारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मोशी बोराडेवाडी पुणे या ठिकाणी. कोठे? मोशी बोराडेवाडी पुणे या ठिकाणी जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा पुतळा उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 20, फिडे विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, दिव्या शिंदे. तर फिडे विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता ही दिव्या देशमुख ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 12. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहा एकूण 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हरित क्रांती मिशन सुरू करणारे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, महाराष्ट्र. हरित क्रांती मिशन सुरू करणारे महाराष्ट्र हे राज्य आहे. पुढील प्रश्न, देशातील पहिली AI anganwadi कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, नागपूर जिल्ह्यातील वडधामना या गावामध्ये. कुठे? नागपूर जिल्ह्यातील वडधामना या गावामध्ये देशातील पहिली AI anganwadi ही सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 18व्या ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणता देश करणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, भारत. तर 18व्या ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन हे भारत देश करणार आहे.
प्रश्न क्रमांक 25, 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणती नवीन रोजगार योजना जाहीर केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. तर 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून पहा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही नवीन रोजगार योजना जाहीर केलेली आहे. पुढील प्रश्न, AI आणि रोबोटिक शिकवणारी राज्यातील पहिली जिल्हा परिषद शाळा कोणती ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, केळशी. तर AI आणि रोबोटिक शिकवणारी राज्यातील पहा पहिली जिल्हा परिषद शाळा ही केळशी ठरलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे भारतातील कोणत्या खेळाडूने वर्ल्ड चेस कप 2025 जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, डी गुकेश. तर पहा भारतातील डी गुकेश या खेळाडूने वर्ल्ड चेस कप 2025 जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिका पार्टी या नवीन पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, एलॉन मस्क. तर एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी या नवीन पक्षाची स्थापना केलेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल वैभववाडी येथे बांधला असून वैभववाडी हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा वैभववाडी येथे बांधला असून तर वैभववाडी हे पहा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये येते. नेक्स्ट क्वेश्चन, हेनले पासपोर्ट निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 77व्या. तर हेनले पासपोर्ट निर्देशांक 2025मध्ये भारत हा देश पहा 77व्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे राज्य कितवे राज्य ठरलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पाचवे. तर जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे राज्य पहा पाचवे राज्य ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश ही विधानसभा पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा ठरलेली आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, दिल्ली. तर पहा दिल्ली ही विधानसभा पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा ठरलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रो हे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, गुजरात. तर इस्रो हे पहा भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र हे गुजरात या राज्यामध्ये उभारणार आहे.
पुढचा प्रश्न, 2025चा युवा साहित्य पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या कोणत्या कादंबरीस प्राप्त झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, खोल खोल दुष्काळ डोळे. तर 2025चा युवा साहित्य पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या पहा खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीस प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारण्यात येतो की 2025चा युवा साहित्य पुरस्कार कोणास प्राप्त झालेला आहे? कोणास प्राप्त झालेला आहे? तर तो प्रदीप कोकरे यांना प्राप्त झालेला आहे. पुढील प्रश्न, 2028चा ब्रिक्स शिखर संमेलन कोणत्या देशात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 रशिया. तर 2028चा ब्रिक्स शिखर संमेलन हे पहा रशिया या देशात होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लाडकी सून योजना कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सुनांच्या संरक्षणासाठी. तर लाडकी सून योजना ही पहा सुनांच्या संरक्षणासाठी या उद्देशासाठी ती सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, 72वी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तेलंगणा. तर 72वी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेचे आयोजन हे तेलंगणा या राज्यामध्ये करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर ते ऑप्शन क्रमांक 4 नीरज चोपडा यांचं नाव हे आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते कोण ठरले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 नरेंद्र मोदी. तर जगातील सर्वात लोकप्रिय नेते हे नरेंद्र मोदी ठरलेले आहेत. पुढील प्रश्न, वन बिग ब्युटिफुल बिल कोणत्या देशाच्या संसदेत मंजूर झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 अमेरिका. तर वन बिग ब्युटिफुल बिल हे पहा अमेरिका या देशाच्या संसदेमध्ये मंजूर झालेले आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या भारतीय शहराला युनेस्को ग्लोबल हेरिटेज सिटी दर्जा मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 वाराणसी. तर पहा वाराणसी या भारतीय शहराला युनेस्को ग्लोबल हेरिटेज सिटीचा दर्जा हा मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या देशाने पहिले AI आधारित संसद सहाय्यक प्रणाली सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 जपान. तर पहा जपान या देशाने पहिले AI आधारित संसद सहाय्यक प्रणाली सुरू केलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, सन 2025च्या जागतिक पर्यावरण दिनाची थीम काय आहे? तर काय आहे? तर ती ऑप्शन क्रमांक 1, प्लॅस्टिक प्रदूषणाचा अंत ही 2025च्या जागतिक पर्यावरण दिनाची थीम आहे.